हॅलो मित्रांनो, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललो गावाला. आता बघूया, आई येते सोडायला, जाऊ मस्तपैकी लवकर. कंटाळाच दिवसाचा, पण आता काय रात्रीचा नाही बोलते नको जायला, चला जाऊ. तर मित्रांनो आता गाडीत बसलोय आणि गाडी पण भेटली, पूर्ण रिकामी आहे, तसं काय विषय नाही. ताई आहे इथंच, आता जाईल ती पण. साईडला पण कोणच नाही. येतेस का गावाला?
येईन मी नंतर.
ठीक आहे, आता बघूयात गाडी थोड्या टायमात सुटेल. छू डायरेक्ट गावाला कपडा. हा भाई, खतरनाक काम आहे तुझा. तर मित्रांनो पोलादपुरात उतरून आता भाई आला आपल्याला घ्यायला रावस मध्ये. आता चाललोय घरी, मस्तपैकी जाऊ, आंघोळ वगैरे करू, मग निघू कुठेतरी. राहुल आहे फुल एकदम जोशात, पुढच्या पोरीला ओव्हरटेक करत जाऊन दे. चल बघू कोण आहे ती. पोरगीसाठी ओव्हरटेक भेंडी. तर मित्रांनो आता आलोय घरी. आता बघू शकता आपली वाट, आपला मेगा हायवे. चल कॉल करतो रे तुला. तो आपला घर तिकडं. मी मम्मी मम्मी यो आपली गाडी. घरात कोणच नाही, कुठे गेले काय माहिती. फोन लावला पाहिजे. पप्पा तर गेलेच, पप्पांना फोन केलेला. मम्मी कुठे आहे काय माहिती. कॉल करू बघू. पहिले गाडीची चावी घेऊ, आतमध्ये असेल.
भैया नागोबा मम्मी आहे कुठं? चावी कुठे आहे आपली? चावी, मेन गाडीची चावी. कडक रे भाई, भेटली चावी आपल्याला. तर मित्रांनो मस्त आंघोळ वगैरे केले, जेवण मग ते मस्त आलो आता मंदिराकडे आलो. आणि आता आपल्यासोबत राहुल भाई आणि रोहित भाई. तर तो तर आतमध्ये गेला आहे, दरवाजा लॉक आहे. टॅलेंट आहे, गावचं टॅलेंट आहे. <clears throat> चला गेट खुलला, आपण पण जाऊ आतमध्ये आता. तोडतोस का आता?
थोडे
हा थांब उघडतो. तर मित्रांनो आताच आम्ही जाऊन आलोय कापड्यावरतून, तर भिजलोय मगाशी, पाऊस होता म्हणून काय ब्लॉग केला नाही. आता आपण बघू शकता आम्ही तिघे हा मग तिघे आता जाऊ वर, बघू कसं काय जायला होईल, अवघड आहे.
कोणतरी
घाबरतोय रोहित म्हणून, बाकी काय नाही.
चल ना, इथंच जाऊन येऊ पोहायला.
पवायला.
आता भिजलाय.
तर मित्रांनो आता चाललो घरी आम्ही, आणि आता आलो इकडं वाड्याकडं. म्हणजे मागं मंदिर आहे आणि हा
दुबईच्या माणसाकडे आलो, दुबईच्या माणसाकडे, दुबईवाल्या माणसाकडे.
आपली छत्री इथेच आहे, मम्मी दिलेली छत्री. आम्ही गेलो असंच भिजत मस्तपैकी, भिजायचंच होतं, छत्री नव्हती न्यायची, ते रव्या दाणं घेतलेली.
ते दाखवू का?
हा ते दाखवू नंतर.
दाखवू का?
चला छत्री छत्री. तर मित्रांनो आत्ताच मस्तपैकी झोपून उठलोय, तर एकदम बरं वाटतंय. तर आता बघूयात, आता मेन काम आहे आता आपलं, पप्पासाठी आला नवीन फोन. तर पप्पा बाहेर बसलेत, तर राहुल भाई पण आपल्या इथं आला आहे आता, तो व्हिडिओ मस्त काढा. तर आता फोन आपल्याला द्यायचा पप्पांना, तो रिॲक्शन. बाहेर जर लाईट कमी आहे, बाहेर थोडी लाईट कमी आहे, तरी पण आता जाऊ आपण बाहेर घेऊन त्याला, तर बघूयात काय रिॲक्शन, कशी रिॲक्शन. चला काय मम्मी, काय काय ना कुठे कुठे कोणा समजत असंच नाही काय लोकांना बोललीस
काय नाही, म्हणजे मला काय समजत नाही. ते फोन करतो. ते आता आम्हाला कोणाला फोन करतो? ते खाते बटन आणायचं. हो, दाखवा कोणी.
काय असं करतेस?
म्हणजे आपल्याला काय ते समजत नाही का?
असं कसं दाखवलं कशाला? मी दाखवलं असतं ना आता.
त्यामुळे देवाचं बघितलं ना, हा मग जा ना, दाखव ना आता.
काय तू पण सरप्राईज द्यायचं होतं, व्हिडिओ चालू होता. मम्मीने गेम केला आहे.
देव करू
जा ना, आता घरात काय तुझं चॅनल कुठे? तू घेतलंयस?
तुम्हाला दिला माझा
बाहेर झालं नाही ना? ते आता दाखव, दाखव ना. तुझं दाखवलं का बाबा?
ओपन करा आता, काही नाटक ओपन करा, ओपन
कुठे गेला तू? तो आहेच ना माझा
साईडवर. हा, ते दाबून ठेवा खालचं.
जे ना जे
हां,
सॅमसंगचाच आहे. कितीला पडला?
पडला तर पडला, चांगलंच नाही.
म्हणजे काय?
त्याच कंपनीचा आहे, पण हे वेगळी सिस्टम आहे ना.
आता सगळं बदललं. तर मित्रांनो, फोन वगैरे ते दाखवला आहे. आता उद्यापासून शिकवायला स्टार्ट करू. शिकवाय का फक्त बटनांचं शॉर्ट आहे बस. त्यामध्ये इथं परमनंट बटणं होती, ह्यामध्ये नाही आहेत. बघू, पबजी घेऊन ठेवला आहे.
खेळतो चालतं कसं
हा मग नाही, ह्याच्यात अजून I D वगैरे नाही कुठली, मग ते घेऊन ठेवला. नंतर खेळू आम्ही, खेळतो की रात्री सगळी आमची तिकडची पोरं.
कोण ह्याच्यामध्ये
हां, तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं, फोन वगैरे तर दाखवलाय. आता उद्यापासून ती सुरुवात करतील वापरायला.
तो किधर गए दोनों?
तर जेवलं मस्तपैकी आणि आता आपल्याकडे राहुलभाई आले, तर ते डेकोरेशनचेच आणलेलं ते दाखवत होतो मम्मीला, ते दाखवून वगैरे ठेवलं आहे नीट.
तनु तनु भाई मर जाऊंगा मैं. किधर गए?
आता बघू, वापस चाललो आपण ठाण्याला, म्हणजे जाऊ चार पाच दिवसानंतर, अजून टाईम आहे.
जाना कल्याण जाना.
पण आता सध्या तर झोपतोय, लवकर झोप आले. तरी दुपारी झोपलेलो मी, तरी पण झोप आले. झोपणार तर नाही मला एवढं माहिती आहे, पण हातरुणावर पडणार आहे. एडिटिंग वगैरे करू.
झोपणार काय भाई, अभ्यास आहे,
हा अभ्यास करतो भाई राहुलभाई आणि मी.
अकाउंटचा अभ्यास आहे भाई.
मी आलो की राहुलभाई आपल्याकडे जास्त मस्त झोपतो वगैरे आम्ही. आता उद्या बघू, त्याला कॉलेजला जायचं आहे, मला पण जायचं आहे, मी पण जातो उद्या कॉलेजला. आणि उद्याचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग आहे, कारण की कॉलेज रोहितचं आहे, तिथेच चाललो आहे आपण बसायला असंच. बघू उद्याचं काय होतं, लवकर जायचं आहे.
खेळ भाई आता.
हा, उठायला लागणार लवकर. बघू आता काय होतंय. आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. चार हा एक सांगायचं राहिलं, हे बघा नवीन बर्ड्स, लगेच नवीन. एक आधीचं होतं ते पण आहे, आता हे पण आहे नवीन.
चार्जर हे का आलेस?
पहिले माझ्याकडे एम नाईन्टी होते, ते मर्सडीज सारखे. त्यानंतर एम फिफ्टीन घेतले, ते आता होते चार पाच दिवस चालू होते, ब्लू कलरची लाईट यायची ते. त्याच्यानंतर आता एम ट्वेंटी फाय घेतले. घातक असे
काय झालं ते बंद झालं मग?
आहेत, असेच लय आवडतात ना, जे वेगवेगळे वाटतं. आता हेच बघा कसं वेगळं आहे, कचकॅन लाईट वगैरे एकदम घातक असं. चार्जिंग पॉईंट, वापस फोनला चार्जिंग पाहिजे तरी पण. गेम हेडसेट, गेम तर काय खेळलो नाही अजून, बघू डायरेक्ट तिकडे जाईल तेव्हाच गेम खेळायला, आता नाही.
काय येड्या पबजी डॉन येते.
हम्म. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. चॅनलवर जर कोण नवीन आला असेल तर लवकर येऊन सबस्क्राईब करा. ओम साईराम.